Hard work, will power आणि डेडिकेशन, ज्या माणसामध्ये हे तीन गुण असतील तो जमिनीवरून उठून आभाळाला गवसणी घालू शकतो. फ्लाइंग सीख मिल्खा सिंग यांचं हे वाक्य. आपल्या आयुष्यात मिल्खा सिंग यांनी अनेक रेसमध्ये सहभागी होऊन हे वाक्य खरे करून दाखवले आहे. आपल्यालाही आपल्यातील हुनर दाखवण्याची अशीच एखादी सुवर्णसंधी मिळाली तर? होय, तुम्हाला तुमच्यातील क्रीडा कौशल्य दाखवता यावं यासाठी कल्याण dombivli रनर्स ग्रुप आणि आपल्या dombivlikar सांस्कृतिक परिवाराच्या वतीने घेऊन आलो आहोत एक सुवर्ण संधी, dombivlikar फ्रेंडशिप रन 2024. कारण आपल्यातल्या अनेकांना लाईफमध्ये अनेक गोष्टी करायच्या असतात. mumbai, पुणे येथे जागतिक दर्जाच्या मॅरेथॉन होतात. या दर्जेदार मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हायचं स्वप्न अनेक जण बाळगतात. अशाच काही स्वप्नाळू तरुणांनी कल्याण dombivli रनर्स ग्रुप या संस्थेची स्थापना केली. सध्या या संस्थेशी 500 मॅरेथॉनर जोडले गेलेले आहेत. गेल्या 9 वर्षांपासून ही संस्था dombivli कल्याणमध्ये धावण्याची संस्कृती रुजावी आणि वाढीस लागावी यासाठी प्रेरणादायी कार्य करत आहे. आता या संस्थेच्या वतीने नामदार ravindra chavan यांच्या माध्यमातून आणि dombivlikar एक सांस्कृतिक परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण डोंबिवलीकरांसाठी आपल्या हक्काची dombivlikar फ्रेंडशिप रन आयोजित करण्यात आली आहे. सोबतच mumbai, ठाणे, वाशी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, पनवेल, कर्जत, खोपोली, कसारा इथल्या स्पर्धकांनाही मॅरेथॉन खुली आहे. रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी फ्रेंडशिप डेचे औचित्य साधून ही स्पर्धा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 1.6 किलोमीटरचा फन रन अशा विविध टप्प्यांमध्ये पूर्ण होणार आहे. यापैकी 21 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये 18 वर्षे आणि त्यावरील वयोगटातील सर्वजण भाग घेऊ शकतात, तर 10 किलोमीटरमध्ये 15 वर्षे आणि त्यापुढचे सर्वजण सहभागी होऊ शकतात. तसेच 5 किलोमीटरच्या रेसमध्ये 12 वर्षे आणि त्यावरील स्पर्धक सहभागी होऊ शकतात. या मॅरेथॉनचे मुख्य आकर्षण असेल तो म्हणजे 1.6 किलोमीटर लांबीचा फन रन, ज्यामध्ये 6 वर्षांपासून ते वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वजण सहभागी होऊ शकतात. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व धावपटूंना उत्कृष्ट सेवा सुविधा पुरवण्यास आमची टीम तत्पर आहे. 21, 10 आणि 5 किलोमीटरच्या रेसमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना dry fit breathable T shirt, finisher medal, एक्सपर्ट्सकडून fun Zumba warm up आणि cooldown exercise, e certificate, hydration support, breakfast आणि पोस्ट इव्हेंट फिजिओ सपोर्टची व्यवस्था केली जाणार आहे. 21 किलोमीटर आणि 10 किलोमीटर रेसमध्ये सहभागी होणाऱ्या धावपटूंना race bib with timing chips देखील देण्यात येणार आहेत. 1.6 किलोमीटरच्या फन रनमध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना Non timed race bib, hydration support आणि ब्रेकफास्टची व्यवस्था करण्यात आली आहे. थोडक्यात सांगायचं तर आपल्या dombivliतच आता मॅरेथॉनचा अमेझिंग अनुभव घेता येणार आहे. चला तर पावसाळ्याच्या धुंद वातावरणात साजरा करूया फिटनेस सोबतच्या मैत्रीचा उत्सव. या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आपल्यातली एनर्जी दाखवा, आपल्यातला हौसला दाखवा. मंजिल क्या है, रास्ता क्या है, हौसला है तो फिर फासला क्या है. या उत्सवात सामील होण्यासाठी दिलेला QR code scan करा किंवा www.dombivlikarfriendshiprun.com या वेबसाईटला भेट द्या. चला तर मग भेटूया रविवार 4 ऑगस्ट 2024 रोजी.